स्मार्ट सुगरण होण्यासाठी महिलांसाठी खास उपयुक्त kitchen tips. नंबर 1, पालेभाजी कोथिंबीर टिकवण्यासाठी वर्तमानपत्रात बांधून प्लास्टिकच्या पिशवीत ठेवा, याने खराब होणार नाही. नंबर 2, पुरणाची, गुळाची, सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा, यामुळे पोळ्या छान हलक्या आणि नरम होतात. नंबर 3, रोजच्या जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि नसांमधील ब्लॉकेज कमी होऊ लागतात. नंबर 4, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये दरवाजे फुगतात आणि जाम होतात, यामुळे दरवाजे व्यवस्थित बंद होत नाहीत. हे टाळण्यासाठी फुगलेल्या दरवाजांवर आंघोळीचा साबण चोळावा, यामुळे दरवाजे व्यवस्थित बंद होतात. नंबर 5, उन्हातून आल्यानंतर मुलांना लगेच पाणी पिण्यास देऊ नका, त्याआधी एक छोटा गुळाचा तुकडा खाण्यात घ्या. नंबर 6, कुठेही अचानक पोट दुखू लागल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून घ्या, लगेच पोट दुखण्याची कमी होते. नंबर 7, रस्सा भाजी बनवताना त्यामध्ये दही फेटून घाला किंवा काजूची पेस्ट, फ्रेश क्रीमचा वापर करा, यामुळे भाजीला चव छान येते तसेच भाजी छान दाटसर बनते. नंबर 8, भात शिजवताना 1 कप तांदळासाठी 1 ग्लास पाण्याचा वापर करा. नंबर 9, हिरव्या भाज्या खाल्ल्यामुळे ॲनिमिया होत नाही. नंबर 10, ज्या महिलांचे बाळंतपणानंतर वजन वाढले असेल त्या महिलांनी नियमित व्यायाम चालू करा आणि आहारात डाएट नियमित करावे, ग्रीन टीचे सेवन करावे, यामुळे तुमचे वजन हळूहळू कमी होईल. नंबर 11, आंबा खाल्ल्याने आपले हृदय मजबूत होते तसेच चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. आंबा खाणे हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर 12, उतार वयामध्ये हातपाय सुन्न होण्याच्या समस्या असतील तर 1 चमचा मध आणि 1 चमचा लिंबाचा रस मिक्स करून हे मिश्रण सतत 40 दिवस प्यावे, यामुळे आराम मिळतो. नंबर 13, कधी कधी पायाच्या पोटऱ्या खूप दुखायला लागतात, अशा वेळेत कोमट पाण्यामध्ये थोडे मीठ टाकून त्यामध्ये पाण्यामध्ये 20 ते 25 मिनिटं पाय ठेवावेत. नंबर 14, आपल्या रोजच्या आहारामध्ये एक टोमॅटो असणं खूप आवश्यक आहे. रोज एक टोमॅटो खाल्ल्याने किडनी स्टोनची समस्या कधीच होत नाही. नंबर 15, हिरवी मिरचीचा ठेचा जशाच तसा हिरवा राहण्यासाठी हिरवी मिरची भाजून न घेता तशीच कच्ची मिक्सरला बारीक करून घ्यावी आणि नंतर फ्राय करावी, यामुळे ठेचाचा रंग हिरवागार तसाच राहून टिकतो. नंबर 16, पायामध्ये काटा घुसला असल्यास त्यावर खोबरेल तेलाचा थेंब सोडावा, यामुळे काटा लवकर बाहेर निघतो. नंबर 17, महिलांना मासिक पाळी नियमित येत नसेल तर पुदिन्याच्या पानांपासून बनवलेला चहा प्यावा. नंबर 18, एका श्वासात कधीही पाणी पिऊ नये, याने छातीत दुखू शकते आणि थंड पाणी पिताना नेहमी घोटघोट करून प्या. नंबर 19, केस पांढरे होत असतील तर कढीपत्त्याची पेस्ट दह्यात मिक्स करून केसांच्या मुळाला लावल्याने केस पांढरे होणे मुळातूनच थांबते. नंबर 20, पाण्यात तुरटी मिसळून आंघोळ केल्याने शरीरातील घामाचा वास निघून जातो. मंडळी, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. धन्यवाद.